माझा आवडता खेळ क्रिकेट. मला क्रिकेट खेळायला आवडतं. मला बॉलिंग टाकायला लय आवडतं, बॅटिंग करायला आवडतं. मी मला लंगडी खेळायला बी आवडतं. मी माझ्या मित्रांसोबत खूप खेळतो. खेळून झाल्यावर अभ्यास करतो. मला खेळायला खूप आवडतं.
माझ्या कुटुंबात पाच जण राहतात. माझी आजी, माझे मम्मी पप्पा, माझा छोटा भाऊ आणि मी. आम्ही आम्ही एकत्र जेवण करतो, एकत्र गप्पा मारतो, एकत्र फिरायला जातो, खूप मजा करतो. आ- आमची आजी रोज संध्याकाळी छान छान गोष्ट सांगते.
खूप आवडते.
म्हणूनच माझे कुटुंब मला खूप आवडते. Thank you.
मी पहिलीत गेले आणि हा कोरोना आला, त्यामुळे शाळा बंद झाली. अं, तर मग आता शिकायचं कसं? तितक्यातच मॅडम कल्पना घाडगे मॅडमचा मम्माच्या मोबाईलवर मेसेज येतो की उद्यापासून तुमची ऑनलाईन आमची ऑनलाईन मीटिंग सुरू होणार. घाडगे मॅडम मीटिंगमध्ये आम्हाला छान लिहायला शिकवत होत्या, छान अभ्यास करायला शिकवत होत्या आणि छान वाचायलाही शिकवलं. आम- मला मोबाईलला हात अजिबात लावायचा नाही. तीच मम्मा आता म्हणाली की नऊला पाच मिनिटं कमी असताना अं, अनन्या अनन्या अं, नऊला पाच मिनिटं कमी आहेत, मॅडमनी लिंक पाठवली आहे, पटकन त्याच्यात पटकन जॉईन हो.
आमच्या टीचर अभ्यास सात वाजता पाठवतात, आम्ही ते करतो, हॉटस्पॉटवर पाठवतो. मॅडम आम्हाला छान स्टिकर देतात.
शिकते. माझ्या मॅडमचे नाव आहे कल्पना घाडगे मॅडम. त्या आमच्या दोन तास अभ्यास घेतात, म्हणून मला माझी ऑनलाईन शाळा खूप खूप आवडते.
माझा ऑनलाईन क्लास सकाळी नऊ वाजता असतो व रात्री मंथन मंथन क्लास सात वाजता असतो.
मी ऑनलाईन शिक्षण ह्या विषयावर बोलणार आहे. कोरोनामुळे आमची शाळा बंद असली तरी तरी पण आम्ही आमचं ऑनलाईन शिक्षण सुरूच सुरूच ठेवतोय. आमचा नऊ नऊ सकाळी नऊ वाजता क्लास असतो, संध्याकाळी रात्री मंथनचा क्लास असतो.
मॅडम मॅडम क्लासमध्ये काना, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, पहिला उकार, दुसरा उकार हे सगळं शिकवलं आहे.
असे चित्रकला स्पर्धा घेतात, विविध उपक्रम घेतात. जे जे स्पर्धेमध्ये नंबर येतात त्याचे अभिनंदन करून त्यांना सर्टिफिकेट दिलं जातं. तसेच आम्हाला सर्टिफिकेट भेटलं की आनंद होतो, प्रेरणा मिळते. आमच्या मॅडम आम्हाला खूप छान शिकवतात. आम आमची शाळा आम्हाला खूप आवडते. धन्यवाद.
आणि खरंच सांगतो, मला चिखल खेळायला खूप आवडतो. त्याच्यापासून मी वेगळ्या वेगळ्या वस्तू बनवतो. मोटरसायकल, बस, ट्रक ती बनवायचा प्रयत्न करतो. धन्यवाद. ऑनलाईन शाळेवर मित्र मैत्रिणी भेटतात. ऑनलाईन शाळा क्लास करा करावा वाटतो आणि पण लवकर शाळा सुरू व्हावी, आम्हाला शाळेत जावं वाटतं. मला मैत्री करायला खूप आवडते. माझी पहिली मैत्रीण म्हणजे मोठी बहीण पूजा. आम्ही दोघी खूप खेळतो, खूप अभ्यास करतो. माझे वडील सुद्धा एक मित्र.
जगावर कोरोनाचं संकट आलं, त्यामुळे सगळ्या शाळा बंद झाल्या. त्यामुळे जगावर एक प्रश्न पडला की आता सगळ्यांना शिकवायचं कसं? तर त्यातनंच एक उत्तर आलं, ते म्हणजे ऑनलाईन शिक्षण. ऑनलाईन शिक्षण म्हणजे काय? तर ऑनलाईन शिक्षण म्हणजे शिक्षक पण घरी आणि आपण पण घरी, आणि इंटरनेट आणि मोबाईलवरनं शिकले स शिकतायत सगळे.
पाळीव प्राण्यामध्ये मला देशी गाय खूप आवडते. मी तिचं नाव ठेवलं शन्नू. मी तिची रोज पूजा करतो. ती मला खूप खूप आवडते.
मी आज तुम्हाला माझ्या आवडत्या खेळांविषयी माहिती सांगणार आहे. माझा आवडता खेळ क्रिकेट आहे. क्रिकेट ही मला खूप आवडते. मला बॉलिंग करायला खूप आवडते. मला बॅटिंग करायला खूप आवडते. मी रोज आमच्या माझ्या मित्रांसोबत मी क्रिकेट खेळतो आमच्या घरासमोर.
क्रिकेट ही झाल्यावर मी अभ्यासही करतो. अभ्यासही करायला मला खूप हे खूप आवडते.
शाळा सुट्टी आहे. ऑनलाईन तास असतो. माझ्या टीचर खूप छान शिकवतात. माझा आवडता प्राणी ससा. द आमच्याकडे दहा ससे येते. मग मी त्यांना रोज खायला टाकतो, प्यायला टाकतो. ते मला खूप आवडायचे, कारण कारण की ती मऊ मऊ असतात, पांढरे पांढरे असतात.
माझे कुटुंब मला खूप आवडते. आजोबा, आजी, काका, काकी, पणजी, आई वडील, दोन भाऊ, दोन बहिणी, मी, एकूण बारा जण आहेत. माझे सर्व माझे खूप लाड करतात.
शाळा बंद झाली म्हणून ऑनलाईन अभ्यास चालू आहे. मला अभ्यास आवडतो. खूप खूप चांगली मॅडम अभ्यास पाठवतात. अभ्यास आवडतो, वाचा आवडतो. माझ्या कुटुंबात पाच सदस्य आहेत. स्वतः, आई, वडील, आजी आणि बहीण असा आमचा परिवार आहे. आणि आई वडील आमच्यावर खूप खूप प्रेम करतात आणि आमची काळजी घेतात.
धनुर्विद्या खेळ खूप आवडतो. ते आपल्या खेळांपैकी खूप भारी खेळ आहे. मला मी रोज एक तास प्रॅक्टिस करतो. मला हे एक मेडल भेटलेलं आहे, एक ट्रॉफी भेटली.
माझा आवडता प्राणी गाय आहे. माझी गाय खूप माझ्या गायचा रंग पांढरा व काळा आहे. माझी गाय गोठ्यात राहते. माझ्या गाईला दोन शिंगे, दोन डोळे आहात, दोन कान, दोन डोळे, दोन पाय, तीन चार पाय आहात. माझी गाय गवत खाते. माझी गाय मला माझी गाय खूप दूध देते. माझी गाय मला खूप खूप आवडते.